सुमारे अकरा हजार दिव्यांची रोषणाई करीत माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत संगमेश्वराची केली महारती हजारो भाविकांनी तापी काठावरील या दीप सोहळ्याचा घेतला आनंद प्रकाश येथील तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात सुमारे अकरा हजार दिव्यांची रोषणाई करत माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते संगमेश्वर महारती करण्यात आली तापी काठावरील या दीप सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक आणि नागरिक उपस्थित होते तापी आरती सेवा समितीच्या वतीनं आज सतरा ऑक्टोबर रोजी वसुबारसेच्या दिवशी सायंकाळी च्या सुमारास प्रकाश येथील तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात संगमेश्वर मह करण्यात आली मंदिर परिसरात अकरा हजार दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती या संगमेश्वर महारतीला राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम सभापती हेमलता शितोळे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील तापी आरती सेवा समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव सदस्य तसेच सुनील पाटील विजय पाटील भाजपा तालुका अध्यक्ष खंडू पाटील यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी भजन संध्या तसेच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी संगमेश्वर महारती प्रसंगी उपस्थित भक्तगणांना दीपावलीच्या शुभेच्छा देत मार्गदर्शन केलं साठी आणि दीपोत्सव त्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकानंतर वळणी झाल्यानंतर मी मनापासून स्वागत करतो आणि सर्व मी आपल्या सर्वांचे भेटीसाठी इथे उपस्थित आहे आणि म्हणून मला निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी व्यवस्था मताने निवडून दिले त्याबद्दल हे मी मनापासून स्वागत करतो आपले संस्कृती आपली परंपरा हजारो वर्षापासून तापीच्या किनारी केदारेश्वर मंदिराच्या त्या ठिकाणी पूजा अर्चना आरती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होत होत्या आणि कित्येक वर्षापासून ही परंपरा आहे त्या ठिकाणी काही आरती पण होत होत्या परंतु आपण बघितलं असेल गोदावरीच्या तीरावर यमुनाच्या तीरावर मोठ्या प्रमाणामध्ये दे, देशामध्ये देशा दे ठिकठिकाणी वेगवेगळ्या नद्यांच्या किनाऱ्यावर या माथ्यांच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आरत्या होत आहे म्हणून आपण हे नाशिकला खूप वर्षापासून आरती होत होती आपण तिथून बरेच भक्त मंडळी आली

ಸಮಿತಿ ಸರ್ವ

ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबाग